तर रामकृष्ण हरी मंडळी सगळ्यांना, सगळेजण कसे आहात? ठीक असाल आणि ठीक राहावा. आम्ही पण ठीक आहोत. आता मी चाललो आहे शेतामध्ये, कारण टोमॅटोही तोडायचे आहेत आणि लांबडी मिरचीही तोडायची आहे. तर एक बघा मी बकेट घेऊन चालले आहे आता शेतामध्ये. तर चला जाऊया. तर इथे बघा, इथं जे रान आहे त्यामध्ये गायींसाठी हत्ती गवत लावलं आहे आणि त्यामध्ये मका टोचला आहे. तर हे उगवून आला आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघा, सगळं आलेलं आहे उगवून, तर आलेलं आहे. आणि इथे आहे ते लिंबूवाचं झाड आहे बघा आमच्या इथे, तुम्हाला दाखवतो. लिंबू पण लागलेत. तर चला तर आता शेतात जायचं. तर इथं रान मोकळंच आहे, कारण याच्यामध्ये इथं खत आणून टाकलं आहे. ते खत आहे तो इसकटायचा आहे आणि परत काही रोटर मारणार आहेत वाटतं, कारण आता नांगरत नसतात, कारण पाऊस झालेला आहे आणि रान पण वल्ल आहे. त्यामुळे आता रोटर मारायचं आणि आमच्या इकडं शाळू पेरणार आहेत आता. म्हणजे काही भागात शाळवाला ज्वारीही म्हणतात, ज्वारीच, आणि आमच्या इकडे त्याला शाळू म्हणतात. तर ते पेरणार आहे. तर आता आलोय बघा मिरचीमध्ये. तरी मिरची तोडायची आहे, तर चला तोडूया. टोमॅटोही तोडायचे आहेत, कारण टोमॅटोला दर नाही तरीसुद्धा तोडायचे आहेत, कारण माल आहे तो तोडला तर पाहिजेच, तसं ठेवून पण चालत नाही, म्हणून तोडायचं आहे. दर नाही म्हणून घरात बसून पण चालत नाही, काही येईल ती येईल म्हणून तोडून घ्यायचं आहे. तर कारभारी आमचे 4 वाजता ही मिरची आणि टोमॅटो आहे ते घेऊन जातात आणि विकून येतात बाजारात जाऊन. माझं काम असतं हे असं तोडून द्यायचं आणि त्यांनी घेऊन जातात विकायला. आणि आता त्यांचं काम आहे, आता वैरण वगैरे जनावरांना आणून ठेवतात. मग वैरणीचं काम त्यांनी घेतात आवरून. वैरण आणून ठेवली की मी ते कटर करायचं जनावरांचं, परत माझ्याकडे सगळं काम असतं. मग संध्याकाळची सगळी कामं माझ्याकडेच असतात. त्यांनी संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत येतात बाजारातून.
तर मिरच्या काही जास्त नाहीत, कुठं तरच आलेल्या आहेत मिरच्या. मिरच्या काही भरपूर नाहीत, कारण याचा बहार संपला आहे आणि फुलकळीसुद्धा गळून गेलेली आहे. जे एक महिन्याच्या मागे पाऊस जे लागला होता ना, त्याचा रोगाट पाऊस लागलेला होता, बारीक रिमझिम रिमझिम. त्या पावसामध्ये असं रोग मारलेला आणि ते शेंडा असं हे झालेलं, आकडलेलं, त्यामुळे फुलकळीही काहीच लागली नाही. आता नवीन नवीन लागायला लागले बघा. आता फुटवा काढला आहे आणि फुलकळी लागली आहे. आता ही मिरची बरोबर दिवाळीच्या वेळेस येते बघा. मग आता दिवाळीत आली की कसं होते, दिवाळीत सगळी गोडधोड खातात आणि आमच्याकडं मिरची येते, मग त्यावेळेस मिरचीला दरच घावत नाही, असं होतंय.
तर आता देव बसलेले आहेत आणि 9 दिवस सगळ्यांचे उपवास ते असतात आणि फराळासाठी मिरची ही सगळ्यांनाच लागते, त्यामुळे आता थोडासा दर आहे मिरचीला, काहीतर 10 रुपये 15 रुपये काहीतर आहे असा. तर आता दर आहे, परंतु झाडाला मिरचीच नाहीत, कारण पाऊस जे लागला होता रिमझिम, त्या पावसामध्ये झाडावरती रोग मारलेला आणि पुढं फुलकळे काही लागलीच नाही. आणि आता फुटवा काढायला लागले आहेत, औषध वगैरे सगळं मारून घेतलेलं आहे, त्यामुळे आता फुटवा काढला आहे चांगला आणि फुलकळीही लागली आहे. आता मिरच्या लागायला सुरुवात होईल आणि त्या मिरच्या बरोबर दिवाळीच्या वेळेस येतात तोडण्यासाठी. आता दिवाळीत दर घावतो की नाही काही माहीत नाही, दर असला म्हणजे खूप चांगलं होईल खरं, आपण म्हणून काय करायचं. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये.